नमस्कार, Kitchen queen rohiniमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण पौष्टिक व पारंपरिक अशी शेंदोळ्यांची रानभाजी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. शेंदोळ्या साधारणपणे दिवाळीनंतर खाण्यायोग्य तयार असतात. इथे मी शेंदोळ्या घेतलेल्या आहेत. शेंदोळ्या शेतातून तोडून आणल्यानंतर दहा बारा दिवस घरातच ठेवायच्या, कारण शेंदोळ्या चवीला कडवट असतात. दहा बारा दिवस तशाच ठेवल्यानंतर त्यांचा कडवटपणा थोडा कमी होऊन जातो, म्हणजे त्या थोड्या पिकून जातात, म्हणून त्यांचा कडवटपणा कमी होतो. आता आपण इथे शेंदोळ्या कापून घेऊ. मी इथे एका शेंदोळीचे चार भाग करत आहे. तुम्ही लहान मोठ्या साईजनुसार कट करू शकता. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी सगळ्या शेंदोळ्या आता इथे कट करून घेते. आता मी इथे शेंदोळ्या पाण्यात घालून स्वच्छ धुवून घेते. पाण्यात घातल्यावर आपण हाताने छान चोळून घेऊ, म्हणजे जेवढ्या बिया निघतील तेवढ्या आपण काढून घेणार आहोत, कारण त्यांचा कडवटपणा थोडा बियांमध्येच असतो. अशा प्रकारे आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आणि कुकरमध्ये घालून एक ग्लास पाणी, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घालून आपण दोन शिट्ट्या करून घेऊ. कुकरला दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपल्या शेंदोळ्याही छान शिजलेल्या आहेत. आता आपण याच प्रकारे चवळी भिजत घातलेली होती, तीही आता आपण दोन शिट्ट्या करून शिजवून घेणार आहोत. चवळी मी दोन तासापूर्वी भिजत घातलेली होती. आता आपण भाजीसाठी लागणारे साहित्य बघू. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा धना पावडर, दहा बारा लसूण पाकळ्या जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत, एक मोठा कांदा बारीक कापून घेतला आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. कढई तापल्यावर भाजीसाठी तेल घालू. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, दहा बारा पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला होता तो घालते. एक बारीक कापून घेतलेला कांदा, पाव चमचा हिंग, कांदा आपण आता सोनेरी रंगावर परतून घेऊ. तुम्ही आता इथे बघू शकता आपला कांदाही परतून झालेला आहे. आता मी एक चमचा लाल तिखट घालते, पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर. आता आपण इथे मस्त तेल सुटेपर्यंत सगळे मसाले एकजीव करून घेणार आहोत. दोन चमचे भाजलेल्या दाण्याचे कूट, तेही आपण मसाल्यांमध्ये खरपूस भाजून घेऊ. आता इथे आपण शिजून घेतलेल्या शेंदोळ्या घालू. शेंदोळ्या शिजवताना जे एक्स्ट्राचे पाणी होते ते पाणी आपण फेकून न देता ते पाणी आपण भाजीतच घालून घेणार आहोत, कारण त्या पाण्याने भाजीला छान चव येते. शिजून घेतलेली चवळीही आपण पाण्यासोबतच इथे घालून घेणार आहोत. भाजी ना मला खूप पातळ करायची नव्हती, म्हणून मी चवळी शिजवताना पाण्याचं प्रमाण थोडेच घातलेले होते. भाजी छान मिक्स करून झालेली आहे. चवीनुसार मीठ घालते. शेंदोळ्या शिजवतानाही आपण मीठ घातलेले आहे, म्हणून आता बेतानेच मीठ घाला. आता आपण झाकण झाकून भाजीला एक वाफ काढून घेऊ. भाजीला एक वाफ काढून होते तेवढ्यात पटकन व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर भाजी भाकरीबरोबर चुरून खायची असेल तर तुम्ही भाजी अजून पातळही करू शकता. इथे आपली भाजी बनवून तयार आहे. भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.